Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ताकद आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय तानाजी सावंत साहेब असतील, आदरणीय शिवाजीराव सावंत साहेब असतील, काय हे लोक खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना ताकद देतात. आणि आज आपण गेल्या पाच वर्षाला आपण बघितलं, आपण सत्तेत होतो त्यावेळेस किती लोकांना निधी आली हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कोणालाही शिवसेनेपैकी कुठल्याही नगरसेवकाला, कुठल्याही पंचायत समिती सदस्य असू द्या, जिल्हा परिषद सदस्य असू द्या, सरपंच असू द्या, त्यांना एक रुपया देखील आपल्या जिल्ह्यात निधी आलेली नाहीये. निधी आणण्यासाठी निधी आणण्यासाठी आपल्या मागचं जे पाठबळ आहे, आदरणीय शिवाजीराव सावंत सर असतील, तानाजीराव सावंत सर असतील, ह्यासारखे नेते आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आता इथून पुढं चरणराज असतील, माझे काही मोहोळ तालुक्यातील सरपंच आहेत, पाच सहा सरपंच आलेले आहेत, यांना मी तुम्हाला आश्वासित करतो की तुम्हाला एक रुपयाही निधी ह्या शासनात आणि ह्या राज्यामध्ये आपल्या आता ह्या ज्या कारकिर्दीमध्ये एक रुपयाही कम पडणार नाही असं मी तुम्हाला सरांच्या वतीने सांगतो. कारण आपण आज काम करत असताना आज आपण जी बॉडी आहे आपली आता, किंवा आपण जे एक दिलाने जे आपण काम करतोय हे सगळे समविचाराचे आहेत. आपल्यात कोण पाय खेचणारा नाहीये. आपण त्याच्याच उलट बघतोय की दोघं चौघच पाहिजे, ते बाकीचं पाचवा नाही पाहिजे. हे आजपर्यंत या शिवसेनेच्या इतिहासात झालेलं आहे.
वार्डात निवडून येत नाही पण पाहिजे.
अनेक अडचणीत अनेक वर्ष लढले पण कधी आले नाही, कारण काय यांचे गुणच तसे असल्यामुळे हे लोक त्या ठिकाणी आलेले नाही. खऱ्या अर्थानं शिवसेनेचं खच्चीकरण देखील ह्याच लोकांमुळे झालं. इतक्या वर्ष झालं शिवसेनेची उभारी झाली नाही. चार आमदार होते, चार आमदार होते, हो चार आमदार होते, पण त्यांची पण काय आमदाराची ताकद होती का नाही? पण खऱ्या अर्थानं आज जर आपण सगळेजण एकत्र आलो तर काही अशक्य नाही. बांधवांनो, मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कारण आदरणीय मुख्यमंत्रीजी अत्यंत चांगलं काम करतायत, हे आपल्याला जनतेपर्यंत पोहोचवावं लागणार आहे. नाहीतर फ्रेंडली नको आहे. कारण आतापर्यंत आपण बघितले की बाबा फ्रेंडली आहे, बऱ्याच ठिकाणी नुरा कुस्त्या झालेल्या आहेत, पण तशी नाही, खरं चितपट करायची कुस्ती आता ही वेळ आलेली आहे. त्यामुळं फ्रेंडली चालणार नाही, अंगावर घेऊन अंग झटकून काम करावं लागेल. आणि आपली संघटना, आपला पक्ष कसा वाढणार याच्यावर आपण प्राधान्याने काम करावं लागेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.